नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर. अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर असं म्हणण्याचं अगदी सरळ सोपं साधं कारण असं की मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा पहिला अर्थसंकल्प पुढच्या आठवड्यामध्ये सादर होईल हे नक्की. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तरी अजून त्याची नेमकी तारीख जाहीर झालेली नाही, पण साधारणपणे 22 जुलै ते 26 जुलैच्या दरम्यान तो कधीतरी होईल असं आहे. आणि तुमच्यापैकी सगळ्यांनाच याची पूर्ण कल्पना आहे की 2024 सालचा हा जो अंतिम अर्थसंकल्प, कारण इंटेरिम येऊन गेलाय म्हणून अशा अर्थी अंतिम, बाकीच्या दृष्ट्या कोणताही अर्थ नाही, असा जो अर्थसंकल्प सादर होईल आणि त्याच्यावरती मी जे विश्लेषण करीन ते या अशा माझ्या अर्थसंकल्पीय विश्लेषणाचं सलग 39वं वर्ष आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं गेल्या 39 वर्षामध्ये अर्थसंकल्पाच्या बाबतीत नेमका काय विचार झाला याचा थोडासा आढावा घ्यायचा प्रयत्न म्हणून भावशेखरचे काही भाग तशा पद्धतीनं करण्याचा माझा विचार आहे. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की 1988 सालपासून आजपर्यंत सादर झालेल्या प्रत्येक अंतरिम म्हणजेच इंटेरिम किंवा अंतिम म्हणजे फायनल बजेटच्या वरती मी नित्य नियमानं विश्लेषण केलंय. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा अशी संधी मला वारंवार देणारे माझे आयोजक आणि तुम्ही सर्व श्रोते यांचे मनापासून आभार मानतो. नाहीतरी सध्या राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रदर्शक ठरावाच्याही चर्चांनी आपली करमणूक बऱ्याच प्रमाणात झाली आहे. खरं म्हणजे हा करमणुकीचा विषय नाही, तसाच अर्थसंकल्प हाही करमणुकीचा विषय नाही. या प्रकारामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केवळ 1988 सालपासून मी बोलतोय म्हणून 1988 आणि त्यानंतरचे अर्थसंकल्प यांचंच माझं वाचन झालंय अशातला भाग नाही. अगदी आपल्या देशासाठी पहिला अर्थसंकल्प स्वातंत्र्यपूर्व काळात सादर झाला तिथपासून आत्ताच्या अंतरिम अर्थसंकल्पापर्यंतचं वाचन अक्षरशः शब्दशब्द अगदी त्यातल्या अल्पविराम, स्वल्पविराम, पूर्णविरामापर्यंत माझं झालंय. आणि त्यामुळे लक्षात येणारी सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की जुलै 2024च्या शेवटच्या 10 दिवसांमध्ये जो 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प मोदी सरकारच्या अर्थमंत्री म्हणून निर्मलाजी सीतारामन सादर करतील त्याची काही वैशिष्ट्ये आहेत. राजकीय रंगसंगतीच्या पलीकडे जायची तयारी असेल तर ही वैशिष्ट्य लक्षात येतील, परंतु एकंदरीतच आपण इतके हल्ली संवेदनशील झालोय की कोणत्या विषयावरनं गदारोळ होईल आणि तो केवळ संसदेतच होईल असं नव्हे याची काहीही खात्री झाली नाहीये, राहिली नाहीये. त्यामुळे मला तर फार असं आता वाटायला लागलाय की सभागृहांमधली आसन संख्या कमी करावी आणि बाहेरच्या पायऱ्यांवरची जिथं आंदोलनात फारच होतात अशांची आसन संख्या वाढावी. कारण हे म्हणजे अलीकडच्या काही काळातल्या आपल्या देशाच्या अर्थकारणाच्या प्रवाहाला, कलाला, नुराला, पोताला, स्वरूपाला अगदी साजेसं गणित आहे.
पारंपरिक माध्यमातनं आपली अर्थव्यवस्था पैसे मिळवत नाहीये अशातला भाग नाही, पण पारंपरिक माध्यम म्हणजे ते कर असेल याच्याही पेक्षा सुद्धा काही वेगळ्या पद्धतीनं आपल्या देशातल्या अपारंपरिक महसुलाच्या उत्पन्नापासून सरकारला मिळणारं उत्पन्न हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. आजपर्यंत सरकार दरबारी अपारंपरिक हा शब्द आपण ऊर्जा म्हणजे पॉवर अशा अर्थी वापरतोय. त्याचे प्रयत्न तर सुरू आहेतच. खरं सांगायचं म्हणजे गेल्या काही अर्थसंकल्पांमध्ये अशा अपारंपरिक ऊर्जेच्या माध्यमांवरती, स्रोतांवरती, प्रभावावरती, वितरणावरती फार लक्ष देण्यात आलं. हेही एक अपारंपरिकत्व आहेच. पण या ऊर्जेला जसं अपारंपरिक हे विशेषण लावलं गेलं तसंच आपण आपल्या सरकारी महसुलाच्या उत्पन्नांच्या साधनालाही करतोय का याचा विचार करू. अगदी साधं उदाहरण घ्या ना, की खरं सांगायचं म्हणजे प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्सेस आणि अप्रत्यक्ष कर म्हणजे इनडायरेक्ट टॅक्सेस यातनंही आजही सरकारला मिळणारं उत्पन्न खूप मोठं आहे. प्रत्यक्षामध्ये त्याच्या सरकारी एकूण उत्पन्नाच्या टक्केवारीमध्ये जरी एका विशिष्ट पातळीवरती या दोन्ही करांचं प्रमाण हे टक्केवारीच्या स्वरूपामध्ये स्थिर होत असलं तरी ती टक्केवारी फार वेगळ्या अर्थानं बघावी लागते. आणि हे खरं सांगायचं म्हणजे अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर विचार करताना लक्षात घेण्याजोगा मुद्दा आहे की दिसायला प्रत्यक्ष कराचं उत्पादन वाटा संपूर्ण सरकारी महसुलामध्ये जमतेम 10, 11, 12 डोक्यावरनं पाणी 15% राहिलाय, ही वस्तुस्थिती आहे. हे चित्र गेले 10 ते 15 वर्ष स्थिर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. 10 ते 15 वर्ष म्हणतो तेव्हा केवळ मोदी सरकारची 10 वर्ष असं नाहीये, त्याच्या आधीचाही काळ त्याच्यामध्ये येतो. दिसायला हे उत्पन्न 15% जरूर स्थिर राहिलंय, पण त्यातनं प्रत्यक्षपणे जमा होणाऱ्या रकमेचं प्रमाण प्रचंड वाढलंय, कारण मुळातच आपल्या अर्थसंकल्पाचा आणि पर्यायानं अर्थव्यवस्थेचा आकारमान प्रचंड वाढलंय. आणि त्यातली गंमत अशी आहे की तुलनेनं कराचे दर स्थिर ठेवले की करापासूनचं उत्पन्न वाढतं. ही गोष्ट आपल्या देशात गेली अनेक वर्ष ते सिद्धांत म्हणूनच फक्त चर्चेत होते अशातला भाग नाही. आर्थिक सुधारणांचा कल आपल्या देशात 1991 पासून सुरू झाल्यापासून या तत्वाची चर्चा होतीये की स्थिर करदर म्हणजे वाढीव उत्पन्न. त्याची प्रत्यक्ष प्रचिती मात्र गेल्या 10-12 वर्षात येतेय, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये केवळ कराचे दर स्थिर राहिले आहेत अशातला भाग नाही, तर ज्या पद्धतीनं कराची वसुली केली जाते, ज्या पद्धतीनं करचुकवेगिरीला आळा घातला जातो, ज्या पद्धतीनं करबुडवेगिरीला प्रतिबंध केला जातो, ही यंत्रणा ही प्रचंड सक्षम होतीये. आणि त्यामुळे गळतीचे मार्ग कमी झाल्यामुळे मिळकतीचे मार्ग वाढले नसले तरी मिळकतीचं प्रमाण वाढतं, हे या अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर लक्षात घेण्याजोगं गणित आहे.
आणि याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण जर कराच्या बाबतीत द्यायचं झालं तर खरं सांगायचं म्हणजे ते आयकराचंही द्यायची गरज नाही आणि ते अप्रत्यक्ष कर किंवा GSTचीही द्यायची आवश्यकता नाही. मुळात ते GSTचं उदाहरण म्हणून देता येईल की नाही हा विषय वेगळा आहे. कारण आयकराच्या तुलनेमध्ये, मग तो वैयक्तिक आयकर असू दे, संस्थात्मक आयकर असू दे, याच्या तुलनेमध्ये GSTचा जन्म हा अलीकडच्या काळातला आहे. त्यामुळे त्या GSTच्या पातळ्या, त्या GST मध्ये समाविष्ट असलेल्या सेवा, GST मध्ये समाविष्ट असलेल्या वस्तू या तुलनेनं अजून अस्थिर आहेत. म्हणूनही ते उदाहरण इथे घेता येणार नाही. आणि GST मधनं आत्ता अगदी ही चर्चा करत असताना जाहीर झालेली आकडेवारी अशी आहे की गेल्या महिन्यामध्ये 1,74,000 लाख कोटी रुपये इतके पैसे GSTच्या रूपानं केंद्र सरकारनं गोळा केलेले आहेत. अर्थात त्याच्यात काही राज्य सरकारांचाही वाटा असेल आणि याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारांनीही गोळा केलेली रक्कम असेल, ही गोष्ट खरीच. परंतु स्थिर कर दर ठेवले आणि पण जर व्यवसाय वाढता राहिला तर त्याचं उत्पन्न वाढतं, याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. आपल्या देशामधल्या गुंतवणूक क्षेत्रामध्ये नानाविध व्यवहार होत असतात. त्याच्या व्यतिरिक्त अनेक वित्तीय सेवांमध्येही असे व्यवहार होत असतात. यातल्या काहींवरती आपल्या देशाच्या कररचनेमध्ये सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स हा टॅक्स बसवला जातो. गेले कित्येक वर्ष तुलनेनं याचं प्रमाण अत्यंत कमी आहे किंवा स्थिर आहे. असं असूनही हे कराचे सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्सच्या कराचे दर स्थिर राहत असतानाही त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलंय. विशेषतः शेअर बाजारातल्या व्यवहारांची वाढती संख्या, लाभांश म्हणजे डिव्हिडंड, भांडवल वृद्धी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन याच्या बरोबरीनं उत्पन्नाचं नियमित साधन किंवा नियमित उत्पन्नाचं साधन म्हणून शेअर बाजाराकडची वाढती दृष्टी, विशेषतः करोना नंतरच्या काळात. त्याच्या बरोबरीनं केवळ शेअर बाजारच नव्हे तर कमोडिटी मार्केटमध्ये, करन्सी मार्केटमध्ये वाढणारे व्यवहार आणि याच्याच बरोबरीनं एकंदरीतच स्पेक्युलेटिव्ह ट्रान्झॅक्शन्स, डेरिव्हेटिव्ह पद्धतीची ट्रान्झॅक्शन्स, क्रिप्टो करन्सी मधली ट्रान्झॅक्शन्स, बिटकॉइन्स मधली ट्रान्झॅक्शन्स याच्या वाढत्या प्रमाणामुळे प्रत्यक्ष सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन्स याच्या प्रमाणामध्ये येणाऱ्या संख्येमध्ये, व्यवहारांमध्ये प्रचंड वाढ होतीये. आणि मग व्यवहारांची संख्याच वाढल्यामुळे कराचे दर स्थिर ठेवले तरी सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स पासून मिळणारं उत्पन्न हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढतं राहिलंय. मग हे जर गणित लक्षात घेतलं आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स 80,000च्या मागे पुढे आहे, हे गणित जर लक्षात घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये याच्या व्यवहारांच्या संख्येमध्ये वाढच होईल हे उघड आहे.
त्यामुळे आजपर्यंतचा इतिहास पाहायचा झाला तर 2024-25 साठी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात, जो जुलैच्या शेवटच्या 10 दिवसात सादर होईल अशी कल्पना आहे, त्याच्यामध्ये सेक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स वाढण्याची शक्यता कमी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जरी अगदी वाढ झाली तरी ती नाममात्र असेल ही गोष्ट नक्की. यातनं सरकारीच नव्हे तर एकंदरीतच सेक्युरिटी मार्केटमधल्या संपूर्ण गुंतवणुकीच्या साधनांवरती होणारा व्यवहार खर्च, ज्याला आपण कॉस्ट ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणतो, ज्याच्यामध्ये दलाली येते, ज्याच्यामध्ये GST येतो, ज्याच्यामध्ये टर्नओव्हर स्टॉक एक्सचेंजेसचा टर्नओव्हर टॅक्स येतो, ज्याच्यामध्ये सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स येतो, या चारही घटकांमध्ये फार मोठे बदल येत्या अर्थसंकल्पात होतील अशी जरा सुद्धा शक्यता निदान आज मितीला तरी वाटत नाही. आणि अगदी मोकळेपणाने सांगायचं म्हणजे अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर असा विषय घेऊन या भावशेखरमध्ये बोलत असताना जर अशा पद्धतीची वाढ झाली तर मला स्वतःला अतोनात आश्चर्य वाटेल, हे मी जरा सुद्धा लपवून ठेवणार नाही. याच्याच बरोबरीनं अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर असं म्हणत असताना एक वेगळा भाग इथं लक्षात घेतला पाहिजे. कदाचित गेल्या कित्येक वर्षांमध्ये असणार नाही इतकी एका वेगळ्या आर्थिक स्थैर्याची पार्श्वभूमी यंदाच्या अर्थसंकल्पाला आहे. असं म्हटलं जातं की आर्थिक स्थैर्य ही नेहमी राजकीय आणि सामाजिक स्थैर्याची देणगी असते. इथे मात्र विरोधाभास आहे. आर्थिक निकषांवरती अर्थव्यवस्था उजवा किंवा चांगला सकारात्मक कल दाखवते. हो, हल्लीच्या आपल्या भाषेमध्ये किंवा परिभाषेमध्ये उजव्यालाही एक वेगळा अर्थ आहे, तशा अर्थी नाही, सकारात्मक असा कल दाखवते. जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये तो नक्कीच सकारात्मक आहे. पण अगदी अलीकडेच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांनंतर एका वेगळ्या प्रकारची राजकीय रंगसंगती निदान गेल्या 10 वर्षाच्या तुलनेमध्ये आपल्याला संसदेत, राज्य सरकारांच्या विधानसभेत आणि या दोन्ही सभागृहांच्या बाहेर पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे आर्थिक स्थैर्य असताना राजकीय स्थैर्य एक वेगळा असंतोष निर्माण करेल का याचा विचार करावा लागेल. उत्तरदायित्वाचे जितके प्रश्न असतात तितके जबाबदारीचेही प्रश्न असतात, हे अत्यंत उघड आहे. आणि अशी एक गमतीची पार्श्वभूमी जी गेल्या अनेक वर्षांच्या अर्थसंकल्पाला नव्हती ती या अर्थसंकल्पाला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्पातल्या तरतुदींमध्ये अर्थकारणाच्या आर्थिक शिस्तीपेक्षा सुद्धा राजकीय सोयींचा प्रभाव जास्त असेल का हे बघणं अत्यंत कुतूहलाचं आणि उत्सुकतेचं ठरू शकतंय. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय अर्थसंकल्पाच्या उंबरठ्यावर. मनपूर्वक धन्यवाद.